नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे काळ्या वाटणातली गावरान अशी सोयाबीनची भाजी. तर त्यासाठी बघा आपण इथे सोयाबीन घेतलेले. तर कधी पण भाजी करताना पाकेटमधले सोयाबीन वापरायची, ह्याला जरा चव चांगली असते, त्यामुळे मी हे सोयाबीन इथं वापरते. तर आपण इथं सोयाबीनचं एक पाकेट घेतलेले आहे. आपल्याला बघा इथं 4 चमचे मी इथं पांढरे तीळ, 2 चमचे धने असं मी हे भाजून मिक्सरवर बारीक करून घेतलेले. त्यानंतर आपल्याला इथं लागणार आहे बघा कांदा मसाला घेतलाय 1 ते 1.5 चमचा, गरम मसाला 1 चमचा, पाव चमचा इथं हळद घेतली, 1 चमचा धना पावडर, तर 1 चमचा इथं लाल तिखट घेतले, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. टोमॅटो घेतलाय, 2 कांदे घेतल्यात वाटण्यासाठी. त्यानंतर इथं आपण खोबरं घेतलंय, थोडंसं कोथिंबीर लागणार आहे आणि आपल्याला इथं तेल लागणार आहे आणि परत पाणी सुद्धा लागणार आहे. तर इथं बघू शकता साहित्य सांगून झाले. तर मी तर 1 ते 1.5 तांब्या पाणी उकळायला ठेवले. तर एक पॅकेट आपण इथं सोयाबीन घेतलेत, म्हणजे एक वाटी भरून इथं सोयाबीन आपण घेतलेले आहेत. आता पाण्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. आता इथं आपल्या पाण्याला बघा उकळी आणून घ्यायची. तर पाण्याला उकळी यायला लागलेली आता. तर आपण सोयाबीन इथे पाण्यामध्ये घालून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला सोयाबीन घालून घ्यायचे. तर जरा मीठ टाकल्यामुळे काय होतं की सोयाबीनला आपल्या चांगली चव येते, त्यामुळे थोडंसं मीठ हळद टाकली की छान असे सोयाबीन मऊसूत होतात. तर इथं बघू शकता सोयाबीनचं पाणी टाकून आपलं चांगलं उकळून घेतलेलं आहे. तर आता पातेलं आपण इथं खाली उतरून ठेवले. छान असे सोयाबीन आपले टम्म फुगलेले आहेत आता. तर सोयाबीन बाजूला ठेवून आपण मसाल्याची तयार करूया. तर इथं बघा मी 2 कांदे फोडून आपण इथं जाळीवर भाजायला घेतलेले आहेत. त्यानंतर आपण अर्धी वाटी खोबरं घेतलेले आहे. तर इथं बघू शकता खोबरं आपलं चांगलं भाजून निघालंय, छान असं काळं झालंय. आता आपले तोपर्यंत कांदे आपले चांगले भाजेपर्यंत आपण इथं सोयाबीन इथे एका चाळणीमध्ये काढून घेऊया, गाळणीमध्ये.
तर इथे बघू शकता सोयाबीन गाळणीत काढून झालेत. कांदे पण आपले इथे छान भाजलेले आहेत. आता कांदे पण आपण बाजूला काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता इथे एक टोमॅटो आहे, त्याला आपण चिरा पाडून घेऊन तो पण इथं आपण छान असा भाजून घेतलेला आहे. तर बाजूला थोडी कोथिंबीर ठेवली, अर्धा इंच आल्याचा तुकडा ठेवलेला आहे आपण, लसूण पाकळ्या ठेवल्या 7 ते 8. त्यानंतर बघा आता आपल्याला आता हा मसाला करून घ्यायचा आहे. तर इथं मी मुठभर धने, त्यानंतर आपल्याला इथं 2 चमचे पांढरे तीळ छान असे भाजून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही धने आणि पांढरे तीळ छान भाजून झालेले. गॅस बंद करून टाकले आपण लगेच. आता आपण एका वाटीत हे काढून घेऊया. तर मसाला सगळा भाजून झालाय बघा आता आपला. तर छोटं मिक्सरचं भांडे घेतलंय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये असं आपल्याला हे काळं वाटण तयार करून घ्यायचंय. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर थोडं जास्तीचं तेल आपण टाकलेलं आहे, साधारण 2 ते 2.5 पळी आपण तेल टाकलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण एक कांदा बारीक कापून टाकलेला आहे. तर कांदा चांगला आपल्याला 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचा आहे. तर हे बघा 3 मिनिटं झालेत, कांदा मस्त परतलाय. आता आपण इथं जे वाटण केलेलं आहे, काळं वाटण बनवले आज आपण भाजीसाठी, ते पण इकडे तेलावर परतून घेऊया. तर वाटण टाकल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. इथं बघा मी जे आपण धने आणि पांढरे तीळ आपण भाजले होते ते पण बारीक वाटून घेऊन ते पण आपण इथं टाकलेले. तर साधारण ते 5 ते 6 चमचे आपण इथं धने आणि तिळाचं वाटण टाकले. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1.5 चमचा इथं लाल तिखट टाकलेले आहे आपण. त्यानंतर इथं गरम मसाला टाकलाय आपण बघा 1 चमचा, सोयाबीन मसाला टाकला 1 ते 1.5 चमचा, धना पावडर टाकली आपण अर्धा चमचा. आता सगळे मसाले आपण छान मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू म्हणजे आपला मसाला आहे तो करपणार नाही. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त मसाला आपला तेलावर चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. जेवढा मसाला आपण चांगला छान परतू तेवढी आपली भाजी छान होणार आहे. कुठल्याही भाजीचं तेच आहे, जेवढा मसाला छान परतून घेऊ तेवढी भाजी आपली टेस्टी होती. तर आता मसाला आपण चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतला होता. त्यामध्ये आपण जे उकडलेले सोयाबीन आहे ते टाकून घेतले. त्यानंतर थोडीशी वरनं कोथिंबीर घालून घेतली आपण.
तर मसाल्यामध्ये एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला सोयाबीन चांगले मिक्स करून घ्यायचे, तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचे आपल्याला. तर इथं बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण एक अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे. आपल्याला जास्त पातळ भाजी न करता थोडी लपथपी भाजी बनवायची. अजून मी ह्याच्यात मीठ टाकलेलं नाही, कारण आपण सोयाबीन मध्ये मीठ टाकलं होतं. तर इथं बघू शकता मस्त आपली भाजी झालेली आहे. 2 ते 3 मिनिटं आपण इथं भाजी शिजवायला ठेवली. त्यात अर्धा चमचा मीठ घालून घेतलं होतं. त्यानंतर पुन्हा ह्याच्यात कोथिंबीर घालून आपण एक ते 2 मिनिटं पुन्हा एकदा शिजवून घेऊया. तर इथं बघू शकता 1 ते 2 मिनिटांनंतर झाकण टाकून आपण भाजी पुन्हा एकदा चांगली शिजवून घेतली होती. तर आपली सोयाबीनची भाजी बघा छान तयार झालेली. तर आता एका ताटात आपण वाढायला घेऊया. तर इथं बघू शकता अगदी गावरान पद्धतीने आज आपण ही सोयाबीनची भाजी बनवली आहे. लपथपी सोयाबीनची भाजी बनवलेली आहे आपण आज इथं. वरून थोडी कोथिंबीर टाकूया. इथं बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सोयाबीनची भाजी खाल्ली तर तुम्हाला एक काय दोन भाकरी तुम्ही अवश्य खाताल अशी ही सोयाबीनची भाजी चवीला होती. अगदी भाताबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.